लावणीला वाव राहिला नाही. tamasha लोकांना कळत नसून व्याख्याच लोकांना कळत नाही. लावणी तर लांबच, असं प्रखर मत लावणी सम्राज्ञी shivknyabade यांनी व्यक्त केले. प्रत्येक बाई पोटासाठी नाचते. कलावंत निव्वळ भाकरी भेटतात म्हणून तमाशात काम करतात. कलावंत हा मनाचा आणि स्टेजवरचा राजा आहे. खाली आल्यावर त्याचे खायचे व जगायचे वांदे आहेत. त्याच कलावंताची लोक आल्यावर टिंगल उडवली जाते, अशी खंत देखील shivknyabade यांनी व्यक्त केली. आमचे प्रतिनिधी मंगेश कारके यांनी त्यांच्याशी केलेली खास बात.
21व्या शतकामध्ये देखील आपण महाराष्ट्राची lokkala असलेली मराठमोळी लावणी जिवंत ठेवलेली आहे. पण आजची नेमकी काय परिस्थिती?
आजची परिस्थिती अशी आहे की लावणीला वाव नाही राहिलेला. मेन मुद्दा मराठी तमाशाच कळत नाही लोकांना, tamasha ही व्याख्याच कळत नाही लोकांना. लावणीचा तर विषय लांबच राहिला. पूर्वी wagnatya व्हायचे, बतावण्या व्हायच्या, 4-4 वाजेपर्यंत तमाशे चालायचे. आता ते तमाशे राहिले नाहीत. आणि tamasha ही व्याख्या ही जे जुने होते लोक, किंवा दत्ता महाडिक असतील, haribhaubade असतील, चंद्रकांत ढवळपुरीकर असतील, तुकाराम खेडकर असतील, पांडुरंग मुळे असतील, असे जुने भाऊ बापू मांग असतील, विठाबाई असतील, तर हे जे tamasha सादर करायचे त्यावेळेस त्या कलेची आवड असायची प्रेक्षकांना आणि त्या व्यक्तीची आवड असायची, tamasha कलावंतांची आवड असायची. गावामध्ये tamasha गेला म्हणजे त्यांच्या पुढं पुढं लोक करायचे. आता काय आहे, आता tamasha स्टेजवर गेला का इकडून घुस तिकडून घुस, 100 रुपये तिकीट केलंय, इकडून कानाती फाड तिकडून कानाती फाड, घाण बोल, दगड मार, गाणे रेकॉर्डच लावा, लाईव्ह गाणे लावू नका. म्हणजे तमाशाचा वेगळा वेगळा प्रवाह बदलत चाललेला आहे.
बदलत चालला हा प्रवाह, कुठंतरी हा प्रवाह बदलला पाहिजे. आणि हा प्रवाह कुठंतरी आपण जे तमाशाला म्हणतो की बाबा जुना tamasha, जुनी बतावणी असायची, सवाल जवाब असायचे, सवाल जवाब राहिले नाही, सवाल जवाब राहिले नाही. मग हा प्रवास कुठंतरी बदलला पाहिजे. खडे मारणं, दगड मारणं, 100 रुपये कुठं जात नाहीत आपले, सांगा तुम्ही मला. 100 रुपये कुठं जात नाही. 120 रुपयाची तुम्ही दारू पिऊ शकता आणि 100 रुपयामध्ये 100 कलावंत जगतेत, ह्याचा मोठेपणा वाटत नाही तुम्हाला. परत तुमचे मनोरंजन होतं, तुमचं एन्जॉय होतं, तुम्ही हसता कुदळता, त्याच्याने रक्तवाहिन्या प्रसरण पावत्यात. हे लोकांना शास्त्रीय कारण माहिती नसतं. मग तिथून येऊन काहीतरी कुटाणा करायचा, दारू पिऊन यायचं, काहीतरी घाण बोलायचं. बरं, प्रत्येक बाई जी नाचती ती पोटासाठी नाचते. आता तुम्ही पाहिलं असेल, मुलं बाळं येतं, सगळे नवरा बायको तमाशामध्ये काम करतात. मग आम्हाला जे tamasha लोकांसाठी लागतो तसं तर आम्हाला सादरीकरण करावंच लागत.
मला ते आता सांगा, कितीचा आपला संच आहे आणि वर्षकाठी आपले किती कार्यक्रम होतात?
आता आम्ही 7 महिने फिरतो, 210 दिवस, आणि आपले कलावंत आहेत 84 कलावंत आहेत तमाशामध्ये, 15-16 महिला आहेत, एवढे लोक आहेत. आणि ज्या वेळेस आपल्याला फिरायचं असतं, गाड्या येतात 7-8 गाड्या येतात, परत तुम्हाला सांगते त्यांचं डिझेल, लोकांना हा विचार बिलकुल येत नाही, बिलकुल येत नाही. पाहुणी एखादी घरात आली तर तिला 2000 रुपये खर्च होतो आपला, साडी म्हणा, चोळी म्हणा, तिचे लेकरं बाळ म्हणा, जेवण खावण म्हणा. पण तुम्ही 100 रुपयाकडे का बघता आणि tamasha कलावंताकडेच का बघता?
त्याची तुमचा वगैरे.
अहो तुम्हाला एक सांगू का, हे कला काही काही लोक असे आहेत तमाशामध्ये निवळ भाकरी भेटतात म्हणून खायसाठी आलेले आहेत. 60-60 70-70 वर्षाचे लोक आहेत माझ्या तमाशामध्ये. आज आज सुना लेकं सांभाळीत नाहीत म्हणून फक्त जेवण 2 टाइम भेटतं आणि 100 रुपये भत्ता भेटतो. आम्ही तर पगार देतोच त्यांना शेवट जाताना, पण तसे सुद्धा लोक आहेत. आणि हे लोक दुसरं काही करू शकत नाही. कलावंत असा आहे की तो मनाचा राजा आहे. आपण जसं म्हणतो राजवाडे राजे, तसा नाही तो, ह्यो तेजवरला राजा आहे. खाली याला खायचे वांदे असते, याला जगायचे वांदे असते, पण हे लोकांना कळत नाही. त्याची टिंगल उडवल्या जाते, ए काय रे हे नाचत होता, ए काय रे tamasha करीत होता, म्हणजे ही टिंगल उडवल्या जाते त्याची.
तर शासनाकडून काही अपेक्षा आहे समजा तुम्हाला काय वाटतं की शासनाने काही तुमची?
आता शासन मायबापाच्या दारी म्हणायचं म्हणलं तर आता कोरोनापासून आम्ही हात जोडू जोडू बेजार झालो. 2-2 लाख रुपये पॅकेज दिले, ते बी 1-2 वर्षांनी भेटले. परत दुसरा मुद्दा, आमचे जे पॅकेज होते 8-8 लाख रुपये देत होते आम्हाला, 2014 पासून त्यांनी बंद केलेले आहेत, जवळजवळ 10 वर्ष झाली ते पॅकेज आम्हाला द्यायचे त्यांनी बंद केले. तर शासन दरबाराला एकच माझं म्हणणं आहे की बाबा एक tamasha फड हा म्हणजे सर्व जाती जमाती घेऊन चाललेला फड आणि संस्था आहे. सर्व जातींना आपण त्यांना रोजगार मिळवून देतो, त्यांचा उदरनिर्वाह करतो. एका कुटुंबामागं एका माणसामागं 4 लोक तर असतील का नसतील? 2 मुलं, बायको आणि तो, त्यांचं पोट आम्ही चालवतो. म्हणजे 500 लोकांचं पोट आम्ही भरतो. मग तशा पद्धतीने ही संस्था कुठंतरी जगली पाहिजे. या संस्थेला कुठंतरी आर्थिक तुम्ही मदत केली पाहिजे. बाबा तुम्ही जे पॅकेज चालू केले होते 8 लाख रुपये, आता कमीत कमी 10-15 लाख रुपये तुम्ही एका तमाशाला 7 महिन्याच्या मोठ्या तमाशाला 15 लाखाचं पॅकेज मंजूर करायला पाहिजे शासनाने. आणि ही कला ही जिवंत राहिली पाहिजे. कारण महाराष्ट्र म्हणलं का tamasha आला, tamasha म्हणलं का महाराष्ट्र आले, ही महाराष्ट्राची ओळख आहे. तुम्ही बाहेर राज्यात बघा, लावणी वाजली का काय म्हणते, महाराष्ट्राची लावणी, बरोबर. झुंबा डान्स झाला म्हणजे कुठला डान्स झाला, केरळचा. म्हणजे ही आपली ओळख आहे, ही महाराष्ट्राची ओळख आहे. कलेतून म्हणा, तुमच्या नृत्यातून म्हणा, लावणीतून म्हणा, लावणी ढोलकी वाजली का महाराष्ट्राची ओळख आहे. मग ही ढोलकी बंद करायची का चालू करायची हे शासनाने ठरवायचं.
नक्कीच ते आता तुम्ही आता कितवी पिढीत आहे तुमची tamasha कला याच्यामध्ये तुम्ही आलात?
माझी 5वी पिढी सर. माझे पंजोबाचे वडील म्हणजे पणजीचे वडील आणि आई ते रागरागिनी गायची. रागरागिनी म्हणजे आगीन पिसोडा, आपोआप आग लागणे तोपर्यंत जोपर्यंत गात नाही, म्हणजे त्या गाता गाताच वारलेले आहेत ते. पण ते कणीस ज्वारी ठेवली का गायत राहायचं आणि गात राहिलं का ते जोपर्यंत ते ज्वारी ठेवली उगत नाही, त्याला कणीस येत नाही, ते कणीस वाळत नाही तोपर्यंत गात राहायचं. म्हणजे एवढी शक्ती होती. पाऊस पडायचा. अशा खानदानीची मी नात आहे. आणि माझी आजी पण गायची, माझ्या पणजीची आई खानदेशी ढोल वाजवायची, माझी पणजी सुद्धा गायची. तर ती जर इथून जर गायला लागली ना बिगर माईकची, तर कम्प्लीट गावात आवाज जाणार 1.5 किलोमीटरवर, एवढा जबर आवाज होता तिचा. म्हणजे माझं खानदान म्हणजे माझी पणजी, पणजीची आई, म्हणजे आता मला सांगता नाही यायचं, माझी आजी, माझी आई, मी, माझे मामा, माझे चुलत आजोबा, म्हणजे आमचं जवळजवळ 15-16 लोकांचं कुटुंब आहे.
आता काही फळं बंद पडत चालले ताई.
ताई, मला एक सांगा तुम्ही.
हा,
हा, नेमकं काय झालंय आता काळाच्या ओघामध्ये ते वाहत गेले, तर त्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता या सगळ्या परिस्थितीकडे?
आता विषय असा आहे, फळं बंद पडत गेले म्हणजे का बंद पडत गेले? त्यांना जर आर्थिक मदत मिळाली असती तर ते बंद पडले असते का? नसते बंद पडले. काही कलावंत असे आहेत, इकडून पैसे घेते तिकडे जाते, तिकडून पैसे घेते तिकडे जाते. काहींचा काळ असतो, तो काळ टिकवणं बी महत्वाचं असतं.
काय म्हणते, म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सोकला नाही पाहिजे, अशी गोष्ट आहे. म्हण आहे जुन्या माणसाची, पण ते अंमलात आणणं गरजेचं आहे. आता विषय आमचा बी उद्या आम्हाला जर आमचा काळ नाही टिकवता आला तर आमचं पण बंद पडू शकतो. मी मग सगळी कला करते, मी सगळं वाजवते, हे करते, पण नाही करू शकत. कारण जर पैसाच जर नसन उपलब्ध, याला उभं करायला 35 लाख रुपये लागतात. tamasha उभा करायला 35 लाख रुपये लागतात. भांडवल घरचं असून लोकांना 1-1 लाख रुपये उचल द्यावा लागते. 25,000 रुपये एका बाईला पगार आहे, किती आहे, आणि 20,000 रुपये पुरुषाला पगार आहे, बिगाऱ्यांना 15-15 हजार रुपये महिना आहे. मग तुम्ही मला सांगा, हे वर्कआउट
आणि सगळं होतं का मग वर्षकाठी हे सगळं तुमच्या फडामधून कार्यक्रमामधून?
करावं लागत, हे असं वडताण करून करावं लागत. मग चैत्रापर्यंत हे सगळे लोक टिकून ठेवावं लागत. मग चैत्रामध्ये ओपन चालू झाल्या का मग त्याच्यातून हे सगळं त्यांना देऊन आपले काय 10-5 राहते आणि त्याच्यात 4 महिने कसे तरी काढायचे.
मला एक सांगा ताई, हे सर्व तुम्ही कला करत असताना तुम्ही म्हणतात की वर्षातील 12 महिन्यापैकी 7 महिने तुम्ही कला सादर करतात, परंतु ह्या 7 वर्षामध्ये कला सादर करताना सर्वच दिवस सारखे नसतात. कधी कधी ही कला सादर करताना तुम्ही तर निव्वळ कला सादर करून लोकांच्या जीवनामध्ये हास्य आणतात, परंतु पडद्यामागची तुमची भूमिका जी पाहतात आम्ही पाहिले, अक्षरशः एक कलावंत होता, ते आम्ही नाव सांगणार नाही, परंतु ती कलावंत होती आणि तिथं 2 वर्षाचा बच्चू होता. तो बच्चू एकीकडे पाहतो, एक करतो आणि ती आई कला सादर करते. मग तशा वेळेस तुमच्यातली माता, तुमच्यातली ममता, तुमच्यातला कलाकार यात काही वेगळं वळण जाणवतंय का? त्यावेळेसची नेमकी भावना काय?
तुम्हाला माझा अनुभव सांगते, लोकांचा सांगत नाही. मी गरोदर होते माझ्या मोठ्या मुलाच्या टायमाला. मी घोडे माळेगाव इथं डिलेवरी झाली माझी. घोडे माळेगाव नांदेड जिल्ह्यामध्ये घोडे माळेगाव म्हणून यात्रा आहे, तिथं माझी डिलेवरी झाली. माझी अशी डिलेवरी झाली आणि दुसऱ्या दिवशी मी स्टेजवरती ढोलकी घेऊन उभी होती. दुसऱ्या दिवशी स्टेजवरती मी ढोलकी घेऊन उभी होते. माझं लेकरू माझ्या नवऱ्याने असं धरलेलं होतं हातात, म्हणजे ती एक पिक्चरची स्टोरीच झाली आमची. आणि मी कानाला बांधलेलं होतं आणि मी ढोलकी घेऊन उभी होते. मी ढोलकी वाजवली, पण ज्या वेळेस मी ढोलकी वाजवत होते त्यावेळेस माझी ममता आणि माझी कला हे दोन्ही जागृत होतं. ज्यावेळेस मी ढोलकी वाजवून माझ्या ममतापेक्षाही मला माझी कला प्यारी, कारण माझ्या खानदानी पूर्वजापासून आलेली आणि मी माझ्यामुळं माझा मुलगा आलेला आहे, त्या कलेमुळं आज मी माझ्या मुलांचं शिक्षण आणि उदरनिर्वाह करते.
ते आता ही जर कला तुम्ही स्टेजवर नृत्य सादर करतात तर कोणकोणत्या परिस्थितीत तुम्हाला सामना करावा लागतो?
नमस्कार. हो, मी साहेबा पुणेकर आणि यांची नात्याने मी मावशी लागते आणि हे माझ्या मुली लागतात. माझं म्हणणं असं आहे की आम्ही प्रोफेशनल लावणी शो करते मी, पण tamasha कलावंतची जी लाईफ आहे ती एकदम म्हणजे खूप घाण आहे. कसं कोण दगड मारतं, कोण घाण घाण इशारे करतं, कोण काही पण, म्हणजे एवढा आम्हाला त्रास होतो की हे फक्त आम्हाला माहिती. तर आमची फक्त एकच इच्छा आहे की जे पण कलावंत आम्हाला जे बघायला येतात त्यांनी फक्त आम्हाला इज्जत द्यावी, फक्त इज्जत द्यावी. आता बाकीचे कलावंत काय करतात, कोणी दगड मारतं, कोणी घाण घाण कमेंट करतं किंवा प्रेक्षक लोक, यांचा आम्हाला एवढा त्रास होतो.
म्हणजे प्रेक्षक.
आम्ही जुनी जी कला आहे ती आम्ही जपून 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 आज ते कला आम्ही पुढे घेऊन जातोय. आज हे tamasha कलावंत म्हणजे हे खूप लांब, म्हणजे पुरुषांच्या काळावरनं ही tamasha ही लाईन चालू आहे. आमचं फक्त एकच म्हणणं आहे, फक्त तुमचा आम्हाला चांगला प्रतिसाद.
चांगला प्रतिसाद द्या.